पांडुरंगाच्या भक्तीत किती ताकद असते हे दाखवणारा एक चमत्कार घडला आषाढी वारीमध्ये. देहू आणि आळंदीहून निघालेल्या पालख्या लाखो विठ्ठल भक्तांना सोबत घेऊन पंढरपूरकडे निघाल्या आहे. पण या वर्षीच्या वारीत एक अशी घटना घडली, एक असा चमत्कार घडला जो ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल आणि तुमचा भक्तीवरील विश्वास हजार पटीने वाढेल. एक असा प्रसंग की ज्यामध्ये एका वृद्ध वारकऱ्याला जो दरीत पडला त्याला वाचवण्यासाठी खुद्द पांडुरंग आले. ही गोष्ट आहे एका वयोवृद्ध वारकऱ्याची जो मृत्यूच्या दारातून परत आला. एक सत्तर वर्षाचा वृद्ध वारकरी अतिशय खोल दरीत कोसळला. कोसळताना लाखो वारकऱ्यांनी पाहिलं, कोणालाच वाटलं नव्हतं ते वाचतील, पण ते वाचले. एका क्षणात दरीत पडलेले आजोबा दुसऱ्या क्षणी पुन्हा जमिनीवर उभे होते. हा चमत्कार लाखो लोकांनी प्रत्यक्ष पाहिला नाही, पण ज्यांनी पाहिला त्यांच्यासाठी तो याची देही याची डोळा असा पांडुरंगाचा अनुभव होता. इतिहासात असं कधीच घडलं नाही की स्वतः पांडुरंगाने अवतार घेऊन कोणाला वाचवलं असेल. पण म्हणतात ना, भक्ताची भक्ती जर खरी असेल तर देवही आपले नियम मोडतो. तर कसा घडला अद्भुत चमत्कार? कोण होते ते वृद्ध वारकरी आणि ते दरीत कोसळल्यानंतर असं काय झालं की ते डायरेक्ट पुन्हा जमिनीवर आले? ही घटना तुम्हाला पांडुरंगाचं अस्तित्व मान्य करायला लावेल. हा प्रसंग, ही घटना जाणून घेण्यासाठी ही कहाणी शेवटपर्यंत ऐका. पांडुरंगाचे जर भक्त असाल तर ही घटना फक्त एका अपघाताची नाही, तर ही एका अढळ श्रद्धेची आणि साक्षात पांडुरंगाच्या अस्तित्वाची प्रचिती देणारी सत्यकथा आहे. ही गोष्ट आहे रामभाऊ आणि सखूबाईंची. सत्तरी ओरडणारे लांबभाऊ आणि पासष्टीच्या घरात असणाऱ्या सखूबाई आयुष्यभर काबाड कष्ट करून संसार नेटाने चालवित होत्या. आता वार्धक्यात एकमेकांना आधार देत ते जगत होते. त्यांचं आयुष्य म्हणजे विठ्ठलाच्या नामस्मरणात विरघळून गेलेले भजनच होतं. घरातली परिस्थिती बेताचीच होती, पण मनात मात्र पांडुरंगाच्या भक्तीचं अपार ऐश्वर होतं. रामभाऊंचा एक नियम होता, गेली चाळीस वर्ष न चुकता दररोज सकाळी ज्ञानेश्वरीतल्या काही ओव्या वाचल्याशिवाय त्यांच्या दिवसाची सुरुवात होत नसे. आणि सखूबाई, त्यांचं हृदय म्हणजे जणू पंढरपूरच. विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेसमोरच दिवा लावून बा विठ्ठला लेकरा बाळांना सुखी ठेव हा त्यांचा रोजचा धावा असे. वारी पाहणं हा त्यांच्यासाठी वर्षातला सर्वात मोठा सण होता. दरवर्षी माऊलीची पालखी जवळून जाणाऱ्या मार्गावर एका ठराविक ठिकाणी येऊन दर्शन घेणं हा त्यांचा दरवर्षीचा नियम होता. वारीच्या त्या गर्दीत, त्या चैतन्यात, त्या साक्षात वैकुंठ अनुभवायला त्यांना मिळायचं. याही वर्षी नियमितपणे ते वारी पाहण्यासाठी आले होते. पहाटे पहाटेच घरात निघून आपल्या नेहमीच्या जागी पोहोचले. तो दिवस इतर दिवसासारखा नव्हता. आठवडाभर पाऊस सतत बरसत होता, त्यामुळे हवेत एक सुखद गारवा होता. पण वाटा मात्र निथरड्या चिखलाने भरलेल्या होत्या. वारी हळूहळू पुढे सरकत होती. पहाटेची वेळ होती. ब्रह्ममुहूर्तावर वारकऱ्यांनी चालायला सुरुवात केली होती. ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता.
वारीच्या मार्गात एक अतिशय अवघड घाट होता. वळणा वळणाचा रस्ता, एका बाजूला आकाशात भिडलेला उंच काळाभिन्न कडा, दुसऱ्या बाजूला नजर पोहोचणार नाही इतकी खोल दरी. पावसाच्या पाण्यामुळं त्या घाटाचं रूप आणखी रौद्र दिसत होतं. पण वारकऱ्यांचा उत्साह तसून बरे कमी झाला नव्हता. रामभाऊ आणि सखूबाई या गर्दीपासून थोडे दूरच घाटाच्या कडेला एका मोठ्या ड- दगडाच्या आडोशाला उभे होते. त्यांचं वय झालं होतं आणि गर्दी चेंगराचेंगरीची होण्याची भीती होती, म्हणून ते नेहमीपेक्षा थोडेसे उंच पण सुरक्षित ठिकाणी थांबून माऊलींचं दर्शन घेणार होतं. माऊलींची पालखी तिथून जाणार होती. घाटात माऊलीची पालखी यायला थोडासा वेळ होता, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान होतं. वारकरी हळूहळू पुढे निघत होते आणि अ, त्या ठिकाणी पालखी आता येणार आहे, माऊलींचा रथ येणार आहे, अशी त्या ठिकाणी आता वार्ता कानी आली होती. आता त्यासोबत काही तरुण सेवेकरी मुलंही तिथं थांबली होती. आता ही मुलं वारकऱ्यांना बिस्किटचे पुडे देत होती, बिसलरी बॉटल्स किंवा इतर जे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर्स त्या ठिकाणी देत होते, आवश्यक वस्तूंचे वाटप करीत होती. तर काही बसून खाली अ, वारकऱ्यांच्या पायांना मालिश करण्याचं काम करत होते. अशा सेवा करण्यासाठी असंख्य मुलंही तिथं त्या ठिकाणी स्वयंसेवी अ, संस्थेच्या माध्यमातून येऊन थांबलेली होती. तीही पालखीच्या दर्शनासाठी तिथेच थांबली होती. सगळं काही शांततेत सुरू होतं. आता ती वेळ आली ज्यावेळेस माऊलींची पालखी जवळ आली. जवळ येण्याची चिन्ह दिसू लागली. जयघोष अधिक स्पष्टपणे ऐकू येत होता. सखूबाईंचे डोळे पालखीच्या वाटेकडे लागले होते. रामभाऊ त्यांच्या पाठीमागे उभे होते. त्यांचा एक हात दगडावर टेकलेला होता. आता रामभाऊ आणि सखूबाई हे दरवाजाच्या तिथला जो डोंगर आहे तर त्या डोंगराच्या घाटमाथ्यावर त्या ठिकाणी बसून होते. रस्त्यापासून त्यांची उंची थोडीशी उंचीवर होती. आता घाटाचा तो असा भाग होता की जिथे रस्ता बांधणीचं काम सुरू होतं. घाट कापलेला होता, डोंगर कापलेला होता आणि अ, दरड कोसळू नये म्हणून तिथं पोलीस बांधवही जमा झालेले होते. पोलिसांनी व्यवस्थित अ, त्या ठिकाणी सर्व नियोजन लावलेलं होतं. पण आता र- स- र- रामभाऊ आणि सखूबाई हे डोंगराच्या एका कडेला त्या ठिकाणी उभे होते. आता अर्थातच पाऊस सात आठ दिवसापासून झालेला होता. पूर्ण रस्त्यावर निसरडे झालेलं होतं. डोंगरावर देखील जी माती आहे ती भुसभुशीत झाली होती. आता रामभाऊ आणि सखूबाई हे शेजारीच उभे होते, पण रामभाऊ हे पाठीमागे उभे होते, सखूबाई ह्या पुढे उभ्या होत्या. आता ज्या दगडावर रामभाऊंनी हात ठेवला होता तो त्या दगडावर एका त्यांनी हात ठेवलेला होता. आता त्याच्या खालची माती जी आहे ती पावसामुळे भुसभुशीत झाली होती. काही कळण्याच्या एका क्षणात रामभाऊंचा तोल गेला, त्यांचा पाय घसरला आणि रामभाऊ त्या उंच कड्याहून थेट खोल दरीत कोसळले. प्रचंड गर्दीचा महासागर रस्त्यावरून जात येत होता आणि एकीकडे रामभाऊ एका दगडाला टेकून उभे असल्यामुळे तो दगड हलला आणि रामभाऊंचा तोल जाऊन रामभाऊ हे दरीत कोसळले. आता सखूबाई त्यांच्या पुढे उभ्या होत्या. पुढे उभ्या होत्या, त्यांनी मागं वळून पाहिलं पण तिथं कुणीच नव्हतं. फक्त एक रिकामी जागा होती. एकच किंचाळी त्यांच्या तोंडातून बाहेर आली, अहो धावा, माझे धनी गेले, दरीत पडले. त्यांचा तो आक्रोश ऐकून आजूबाजूला थांबलेली मुलं धावून आली. त्यांनी खाली वाकून पाहिलं. खोल दरीत अंधार आणि धुक्याशिवाय काहीच दिसत नव्हतं. पहाटची वेळ होती, त्यामुळे दिसायला फार कमी होत होतं.
धुक्याचं वातावरण प्रचंड होतं. पाऊसही थोडासा रिमझिम पडत होता. जिथे माणसाचा आवाज परत येणार नाही इतकी खोल दरी होती. त्या उंचीवर पडलेला माणूस वाचणं केवळ अशक्य होतं. सखूबाई तर जमिनीवर बसून त्या हंबरडा फोडू लागल्या. माझ्या पांडुरंगा, हे काय केलंस? वारीच्या दर्शनाला आलो होतो आम्ही, माझ्या धन्याला माझ्यापासून का हिसकावून घेतलंस? त्यांचा तो आक्रोश पाहून दगडालाही पाझर फुटावा. त्यांचं सर्वस्व, त्यांचा आधार एका क्षणात डोळ्यादेखत नाहीसा झाला. त्यांना काय करावं हे कुणाला सुचत नव्हतं. पोलीस आणि आपत्कालीन पथकाला बोलायलाही वेळ लागणार होता आणि तोपर्यंत सगळं काही संपून जाईल. आतमधचे लोक म्हणले पोलिसांना बोलवा, काही म्हणाले अग्निशमन दलाला बोलवा, काही बोलले आपत्कालीन मदतीला बोलवा. पण आता कुणीच यायला शक्य नव्हतं. गर्दी इतकी प्रचंड झाली होती की काही कळायलाच मार्ग नव्हतं. काही क्षण असेच गेले. सखूबाईंच्या रडण्याने हातात शांततेने तो सगळा परिसर भरून गेला. पण जी मुलं दोन मिनिटापूर्वी बिस्किट वाटत होती, पाणी बॉटल वाटत होती, त्यांच्यापैकी एका मुलाच्या मनात विचार आला, आपण प्रयत्न तर करून पाहूयात. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त करुणा आणि मदत करण्याची तीव्र इच्छा होती. त्याने बाकीच्या मित्रांना एकत्र केलं. चला आपण साखळी करून उतरूया, आजोबांना शोधूया, जे होईल ते होईल, पण प्रयत्न न करता हार मानायची नाही. त्या तरुणाचा निश्चय पक्का. एका क्षणाचाही विलंब न करता त्याने एकमेकांचे हात घट्ट धरले, एका झाडाच्या मुळाला पकडलं. त्यामुळे त्यामुळे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा प्रकारची एक मानवी साखळी तयार झाली. एक एक पाऊल जपून टाकत, निसरड्या दगडावरून चिखलातून वाट काढत ती धाडसी मुलं त्या मृत्यूच्या दरीत उतरू लागली. प्रत्येक पावलागणिक धोका होता. एक जरी पाय घसरला तर अख्खी साखळी खाली कोसळली असती. पण त्यांच्या मनात एकच ध्यास होता, त्या आजोबांना शोधायचं. वरती सखूबाई आशेने आणि भीतीने त्यांच्याकडे पाहत होत्या. त्यांच्यासाठी ती मुलं म्हणजे देवदूतच होती. एका दगडाच्या आडोशाला रामभाऊ बसले होते. होय, ते जिवंत होते. त्यांच्या कपाळाला आणि हाताला थोडंसं खरचटलं होतं, पण त्यांना गंभीर इजा झाल्याची कोणतीही चिन्ह नव्हतं. ते थोडेसे भांबावलेले होते, पण शुद्धीवर होते. जणू काही त्यांच्याला अलगद उचलून त्यांना तिथे आणून ठेवलं होतं. हे अविश्वसनीय होतं. इतक्या उंचीवरून पडूनही माणूस जिवंत कसा राहू शकतो? मुलांना क्षणभर काही कळलं नाही. त्यांनी धावत जाऊन आजोबांना आधार दिला. आजोबा, तुम्ही ठीक आहात ना? रामभाऊने त्यांच्याकडे पाहिलं, फक्त होकारार्थी मान हलवली. त्यांना काही कळत नव्हतं. मग हे सगळं घडलं कसं? त्या मुलांनी मोठ्या हिमतीने हळूहळू आजोबांना आधार दे त्या मानवी साखळीच्या मदतीनं वर आणायला सुरुवात केली. हा प्रवास खाली उतरण्यापेक्षा कठीण होता, पण त्यांच्या एकीच्या बळापुढं, पांडुरंगाच्या इच्छेपुढं ते संकटही लहान ठरलं. सखूबाईंनी आपल्या पतींना जिवंत पाहिलं. त्यांनी धावत जाऊन त्यांना मिठीच मारली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नव्हते, तर आनंदाचे होते, कृतज्ञतेचे होते. आणि त्या क्षणी दुसरा चमत्कार घडला. ज्या क्षणी रामभाऊ वर आले, त्या क्षणी समोर ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात फुलानं सजवलेली, लाखो वारकऱ्यांच्या भक्तीनं पावन झालेली माऊलींची पालखी त्यांच्या समोरून जाऊ लागली. तो क्षण, तो देखावा शब्दात वर्णन करण्यापलीकडे होता. एका बाजूला मृत्यूवर मात करून परत आलेले रामभाऊ आणि दुसऱ्या बाजूला साक्षात माऊलींचं दर्शन. रामभाऊंनी पालखीकडे पाहिलं आणि ते ढसा ढसा रडू लागले. त्यांचे हात आपोआप जोडले गेले. त्यांचा हा सगळा प्रसंग उलगडला गेला. त्यांनी त्या मुलांना जवळ बोलवलं. त्यांचे हात हातात घेऊन म्हणाले, बाळांनो, तुम्ही माणसं नाहीत, तुम्ही माझ्यासाठी साक्षात पांडुरंग आहात.
मला कोणी वाचवलं नाही, मला माझ्या माऊलींनी वाचवलं, त्याने तुम्हाला माझ्यासाठी पाठवलं. सखुबाई त्या मुलांच्या पाया पडू लागल्या. रडत रडत त्या म्हणाल्या, माझी भक्ती कमी पडली असेल, पण माझ्या पांडुरंगाने माझी लाज राखली. माझी श्रद्धा पाहून माऊलीने माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तुम्हाला पाठवलं. तुम्हीच माझे विठ्ठल रखुमाई आहात. त्या मुलांच्या डोळ्यातही पाणी आलं. त्यांना कळून चुकलं होतं, त्यांनी फक्त एका माणसाचा जीव नाही वाचवला, तर त्यांनी एका मोठ्या देवी योजनेचे ते भाग बनले होते. पांडुरंगाच्या कार्यामध्ये त्यांनी मदत केली होती. ज्या लोकांनी मोबाईल काढून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला त्यांच्या कॅमेऱ्यात धुक्याशिवाय काहीच काहीच झालं नाही. पण ज्यांनी हा प्रसंग उघड्या डोळ्यांनी पाहिला त्यांच्या मनात तो कायमचा कोरला गेला. ही कथा आपल्याला काय शिकवते? देव देवळात असतो, मूर्तीत असतो, पण तो मदतीला धावून येताना माणसाचं रूप घेऊनच येतो. त्या दिवशी त्या तरुणाच्या रूपात साक्षात पांडुरंगच रामभाऊच्या मदतीला धावून आला होता. रामभाऊंची ज्ञानेश्वरांवरची अढळ श्रद्धा, सखुबाईंची निरागस भक्ती फळाला आली होती. संकट कितीही मोठं असो, जर तुमची श्रद्धा खरी असेल तर कुठल्या ना कुठल्या रूपात देव तुमच्या मदतीला नक्कीच धावून येतो. तो कधी डॉक्टराच्या रूपात येतो, कधी मित्राच्या, तर कधी अशा अनोळखी सेवाधारी तरुणांच्या रूपात येतो. कारण भक्तीत खरी ताकद असते, तर देव मदतीला कोणत्याही रूपात धावून येतो. जय हरी विठ्ठल.